नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. किनीमधील 35 किलो गटातील कबड्डी स्पर्धा म्हणजेच हिम्मत बहादर चषक. यावर्षी हे चषक जय क्रांती क्रीडा मंडळाकडे जो विजेता आणि उपविजेता आणि सर्वेश्वर क्रीडा संघ उपविजेता. अभिमानास्पद आहे बघा की. हसूर दुमालाचं गाव शिखरावर हो. त्यावेळी अंबाबाईचं दर्शन घ्यायला गेलो, त्यावेळी मला चषक दिसला. हे भारी वाटलं राव. गावाचं नाव असं रोशन व्हायचं म्हणलं बा चेष्टा आहे सांगा की. किती आनंद आहे बघा की. किनी येथे विद्यार्थी मंडळाने आयोजित 70व्या हिम्मत बहादर चव्हाण चषक कबड्डी स्पर्धेतील 35 किलो गटात सलग दुसऱ्या वर्षी जय क्रांती क्रीडा मंडळ संघाने विजेतेपद पटकावले, तर सर्वेश्वर क्रीडा मंडळ संघाने उपविजेतेपद पटकावले. देणगीदारांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले त्यासनी. दिवसा तसेच रात्री प्रकाश झोतात सुरू असलेल्या हिम्मत बहादर चव्हाण चषक कबड्डी स्पर्धेत 34 संघांनी भाग घेतला. बाद फेरीत अटीतटीत उपांत्य सामन्यात जय क्रांती क्रीडा मंडळ विरुद्ध नवभारत क्रीडा मंडळ शिरोली जयक्रांतीने 11 गुणांनी विजय मिळवला. तर बालभारती क्रीडा मंडळ इचलकरंजी विरुद्ध सर्वेश्वर क्रीडा मंडळ यांच्यात लढत होऊन सर्वेश्वर क्रीडा मंडळाने 10 गुणांनी मात करून अंतिम सामन्यात पात्र ठरला. अंतिम सामना सर्वेश्वर शिरोली विरुद्ध जयक्रांती क्रीडा मंडळ यांच्यात झाला. याच पुढच्या सामन्यात 16 गुणांनी विजय मिळवला की जयक्रांती क्रीडा मंडळाने. हसूर दुमालाचं काम लौकिक करायचं काम या पोराने केले बघा. पण अष्टपैलू खेळाडू म्हणून पृथ्वीराज पाटील हसूर यांची निवड झाली बघा. खतरनाकच काम हो. खरोखर या पोरांचं अभिनंदन करायला तेवढं कमीच हो. खरोखर जयक्रांती क्रीडा मंडळ हसूर दुमाला यांचे राष्ट्रीय कबड्डी प्रशिक्षक आणि खेळाडू यांच्यावर अभिमानच आहे. मातीतील खेळाला प्रोत्साहन देत गावाला नवीन ओळख निर्माण करणाऱ्या या क्रीडा मंडळाची निस्वार्थ प्रयत्न नक्कीच वाखणण्याजोगे आहे. उत्तम खेळाडूंना घडवत त्यांच्या कौशल्याला योग्य वाव देणारे हे मंडळ गावाच्या क्रीडा विकासाचे स्तंभ ठरत आहे. मंडळाच्या निस्वार्थ खेळाडू घडवण्याच्या पुढील वाटचालीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय खेळ, जय क्रांती, हसूर दुमाला. या सगळ्या अंबाबाईच्या देवळामध्ये आणल्या होत्या, त्यामुळे सगळी लोक बघतच बसली तो. त्यामुळे मी आपलं व्हिडिओ टिपे. महत्वाचं म्हणजे काय, फिरते चषक असते ते चांदी चषक आहे बघा. ते 4 वर्ष विजेतेपद मिळालं तर चांदी चषक पण आपल्याला भेटते. चषक आणायची आणि विजेतेपदाची चषक आणायची चेष्टा आहे का सांगा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.